हाय, तुम्ही म्हणत असशील आम्ही निघालो कुठं नटून थटून, तर आम्ही निघालोय आमचं छोटेसी रूम, म्हणजे आम्ही जिथं फुलं भरत होतो तिथं आता ते बंद झाले आणि दुसरीकडे आमच्या म्हणजे अंबाजी मल्टीपर्पज हॉलचा जे बोर्ड आहे की नाही त्याच्यासमोरच आम्ही छोटीशी रूम भाड्याने बांधलेली आहे आणि त्याचं किरकोळ आम्ही म्हणजे पूजा करणार आहे, म्हणजे घरगुतीच पूजा करणार आहे. फक्त नारळ वाढवून आणि दहीभाताचा नैवेद्य घेतलेला आहे. आणि आम्ही दोघीजणी आता निघालोय नटून. नटून म्हणजे काय लय नटल्या नाही, फक्त तोंडाला पावडर थापली या.
आम्ही रोज काय पावडर लावित नाही, आज बाहेर कुठं जायचं असलं तरच, नाही तर एरवी आम्ही अशाच गबाळ्यासारखे असतोय.
आज म्हणलं जरासं आणि चला तर मग आम्ही काय घेतलंय बघूया. हे थोडीशी किटलीत आंबील घेतल्या, हा दही भात घेतलाय आणि हे आरतीचं ताट किरकोळ
पूजेचं साहित्य घेतलं याच्यामध्ये.
आणि ह्या आम्ही माळा केल्या, म्हणजे आपली फुलं असून सुद्धा आम्हाला वेळ गावत नाही म्हणून डेकोरेशनसाठी माळा रात्री आम्हाला वेळ नव्हता. आम्ही वरती हॉलला आवरून सगळं आलतो आणि रात्री जेवून खाऊन आम्ही 9-10 वाजता ह्या माळा बनवल्या. एक एक्साइटमेंट असते या प्रत्येक टायमाला काहीतरी बनवायचं नवीन करून तिथं हे करायचं, परत काहीतरी जास्त काम घडलं की ते होत नाही. तर रात्री आम्ही दोघी जणांनी बसून हे बनवलं या. चला तर मग
चला
जाऊया.
चला तर मग जाऊया आता आम्ही वरती. त्या आमच्या फाट्यालाच आहे ती रूम, छोटीशी म्हणजे शेड मारल्यासारखीच रूम एक केली, तिथे निघालोय. चला तर मग आता जाऊया.
आणि आम्ही दोघी जणी आमच्याच गाडीवर निघाले. आमची गाडी खाड खाड वाजवत आम्ही वर जातोय दररोज दोघी जणी. आमच्या गाडीकडे काही दोघं जण पण बघत नाही, तर वाजते आपली सगळी गलीला पण माहीत झाले की ह्या दोघी आल्या होत्या.
हा कोल्हापूर ते गगनबावडा रोड आहे आणि इथे वाकऱ्यात जाणारा एक कच्चा रस्ता आहे वाकरे फाटा झाल्यानंतर. आणि इथे धनराज हॉटेल पण समोरच आहे आणि इथे आमचा हा अंबाजी मल्टीपर्पजचा हॉलचा हा बोर्ड आहे आणि इथूनच आत आमच्या गावात जाणारा हा कच्चा रोड आहे. तर ही पहा आमची पार्सल वगैरे सगळी भरून गाडी निघालेली आहे. आम्ही ज्यावेळी घरातून आवरून सगळं पूजेच्या कार्यक्रमासाठी गेलो, म्हणजे छोटासा कार्यक्रम होता तो, त्या कार्यक्रमासाठी इथे आलो त्यावेळी यांची सगळी फुलांची पार्सल वगैरे भरून गाडी भरून यांनी पाठवलीसुद्धा. ही गाडी आमची 9:15 ते 9:30 या दरम्यान जाते. रोजचं टायमिंग आहे या गाडीचं. म्हणजे हे आमचे मिस्टरांचे मित्रच आहेत जे फुलं नेतात ते, तुषार भाऊ म्हणतो आम्ही त्यांना. यांचं डेलीचं काम आहे ते, रोजच सकाळी 9 9:15 वाजता पार्सल भरून सकाळी जातात गाडी भरून आणि संध्याकाळीच 9ला येतात. म्हणजे यांना घरी जायला 11 वाजता रोज. पण आमच्या इथे आमच्या गावातून पुढे त्यांचं गाव आहे, तिकडे जायला इचलकरंजी त्यांचं गाव आहे, तिकडे जायला त्यांना 11 वाजतात. आमच्या इथे ते 9 वाजता येतात. तर ती गाडी गेल्यानंतर आम्ही सगळे इथलं आल्यानंतर पूजेला काय काय करावं त्याची सुरुवात केली. म्हणजे सुरुवातीला रांगोळी काढली, पूजेची सगळी तयारी, आरतीचं ताट वगैरे केलं आणि माळा वगैरे आम्ही ज्या आणल्या होत्या त्या सगळ्या बांधून घेतल्या फुलाच्या. ह्या फुलाच्या माळा आम्हीच बनवल्या आहेत ना घरी, तुम्हाला सुरुवातीला दाखवल्याच होत्या. तर त्या सगळ्या बांधून घेतल्या, सगळं आवरलं किरकोळ. आणि आम्ही हे पहा इथे बस स्टॉपसुद्धा नवीन झालेला आहे. ST वगैरे आली तर इथे थांबते. या नवीनच हा स्टॉप झालेला आहे. त्यानंतर आम्ही पूजन वगैरे करून घेतलं, हळदी कुंकू लावलं. एक छोटासा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही काही जास्ती खोलवर काही जास्ती पूजा वगैरे जास्त मोठ्याने वगैरे काही केली नाही. फक्त गोडाचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य, आंबील म्हणजे कढी, म्हणजे याचा घरातल्या घरात आम्ही दही भाताचा गारवा केला आणि नैवेद्य दाखवून तिथे साईडने टाकला. वजन काट्याचं पण पूजन करून घेतलं, कारण हा वजन काटाच मेन महत्त्वाचं काम करतो. म्हणजे पार्सलीचं वजन, फुलांचे वजनं वगैरे करायचं हे याचंच काम असतं. त्यामुळे याचं पण पूजन वगैरे केलं, नारळ श्रीफळ देऊन त्याचं उद्घाटन आम्ही केलं. आणि आजच्या दिवसापासूनच इथे फुलं भरायला सुरुवात केली. याच्या अगोदर आमची फुलं जिथं आमचं सुरुवातीला म्हणजे ह्याच रोडला कोल्हापूर टायर रिमोट आहे, कोल्हापूर टायर रिमोट नाव आहे त्याचं, तिथे आम्ही सुरुवातीला भरत होतो. म्हणजे अशी रूम वगैरे काही नव्हती, झाडाखाली भरत होतो आम्ही ते, रस्त्याच्या कडेलाच एका मोठ्या झाडाखाली पार्सल वगैरे भरायची. तिथून बंद झालं. म्हणजे असं किरकोळ कुणीतरीच असं म्हटले की ते भरू नका, म्हणजे तिथे जे दुकानदार होते दुसरे ते म्हटले तिथे भरू नका तुम्ही पार्सल, म्हणून आम्ही तिथे बंद केली भरायची. एक सुरुवातीला थोडं वाईट वाटलं होतं तिथून बंद केल्यामुळे, पण म्हणतात ना जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग इथे आम्ही ही जागा भाड्याने घेतली आणि इथे एक छोटीशी रूम बांधली, पत्रा वगैरे उभा करून. तर हे समोर दिसलं तुम्हाला ती बिल्डिंग, ती धनराज हॉटेलची बिल्डिंग आहे. तिथूनच हे समोरच आहे आमची रूम पहा इथे. आणि इथूनच आत आमच्या गावात जायला एक छोटासा रस्ता आहे. आता आत जाताना तुम्हाला थोडेसे म्हणजे इथून हा थोडासाच इथे डांबरी आहे, म्हणजे डांबरी नाही, हा सिमेंट कॉन्क्रीटचा आहे थोडासा, अगदी तेवढाच थोडासा आहे तिथेच कॉर्नरवरती त्या. आणि इथून पूर्ण सगळं आमच्या गावात जाईपर्यंत कच्चा रस्ता आहे. आणि एक 200 मीटर अंतरावर याच रस्त्याला हे पहा आमचं इथे farm house आणि हॉल पण आहे, अंबाजी मल्टीपर्पज हॉल इथेच याच रस्त्याला आहे.
तर इथे सुद्धा तुम्हाला आल्यानंतर मी थोडंसं फिरून दाखवते, म्हणजे अगदी सविस्तर नाही दाखवत, थोडासा म्हणजे बाहेरून बाहेरून फक्त दाखवते. आणि तुम्हाला जर सविस्तर आमचा हॉल किंवा farm house पाहायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की एकदा नंतर कधीतरी सविस्तर याचा व्हिडिओ करून अपलोड करीन. हां, तर हे फार्म हाऊसचं मेन गेट आहे पहा. आणि इकडून ते आता कधी उघडायचं म्हणून मी उघडलं नाही. आता हे पाठीमागचं छोटंसं एक दरवाजा पत्र्याचा बनवला आहे, इथूनच आम्ही आत जातोय. ते गेट कुलूप कधी काढायचं म्हणून हे पहा, इथे गेट आतल्या बाजूने तुम्हाला दाखवते. आणि इथे असे झाडं वगैरे आहेत आणि हे farm house आहे. या फार्म हाऊसला एखादी फॅमिली वगैरे बाहेरचे कोणी लोकं येणार असतील तर इथे राहायला येतात. म्हणजे इकडे कुठे गगनबावड्याला किंवा कोकणात तिकडे कुठे जायचं असेल तर इथेसुद्धा एखादी वस्ती टाकून मग पुढे जातात. म्हणजे लांबून लोक कोल्हापूरचे वगैरे आलेत ना तर, आणि जर पुढे जायचं असेल तर ते इथे राहतात आणि मग पुढे जातात फिरायला. आणि त्या फार्म हाऊसलाच एक लागूनच म्हणजे त्याला अगदी जवळ लागून त्याला चिकटूनच असा एक आम्ही इथे हॉल बांधलेला आहे. आणि हे हॉलचं आतून तुम्हाला दाखवलं. आणि इथे एक छोटीशी खोली आहे, ही ऑफिसची खोली आहे. हा सगळा पार्किंग एरिया आहे आणि इथे हे हॉलचं मेन गेट आहे, इथूनच एंट्री होते हॉलला जाण्यासाठी आत. आणि पुढे आहे तो जेवणाचा एरिया आहे. पुढे सेपरेट असा त्याला लागूनच सेपरेट हॉल आहे, तो जेवणासाठी आहे. इथेच एक छोट तिकडच्या बाहेर त्या तिकडच्या साईडला जी रूम दिसते ना आता पुढे तुम्हाला, तिथे जेवण बनवलं जातं आणि ते वाढलं जातं. आणि इकडच्या पलीकडच्या बाजूला या थोडासा रस्ता पण ठेवलेला आहे, तिकडे जेवणाची वगैरे म्हणजे बाजाराची वगैरे गाडी जाण्यासाठी इकडे रस्ता ठेवलेला आहे. टॉयलेट बाथरूम पण तिकडंच आहे. आणि इथलं वातावरण इतकं सुंदर आहे, छान आहे. निसर्गरम्य वातावरणात हा हॉल आहे. तुम्हाला पाहायचा असेल संपूर्ण सविस्तर तर एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.